राज्यातील हजारो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी मोठी आणि धक्कादायक अपडेट. अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांच्या समायोजनाबाबत अखेर सुधारित कार्यपद्धतीही जाहीर झाली आहे आणि तेरा फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे ती मोठी प्रक्रिया. तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणीही अतिरिक्त यादीमध्ये असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी, अनुदानित, अंशतः अनुदानित आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि अध्यापक विद्यालयामधील अतिरिक्त शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनासाठी सुधारित कार्यपद्धतीही जाहीर करण्यात आली. दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या पटावर नोंद असलेल्या आधार वैध विद्यार्थी संख्येनुसार डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये शिक्षणाधिकारी लॉग इनला माहिती उपलब्ध करून देण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या समायोजनावर जी स्थगिती होती ती आता उठवण्यात आली आहे. उच्च न्यायालयाने सर्व याचिका निकाली काढल्या आहेत. म्हणूनच आता पंचवीस सव्वीसच्या संच मान्यतेनुसार प्रक्रिया ही वेगाने होणार आहे. आता ही जिल्हा स्तरावर प्रक्रिया ही कशी होणार त्यात आपण त्याचं शेड्यूल बघूयात. तेरा फेब्रुवारीला तात्पुरती यादी जाहीर होणार आहे. वीस फेब्रुवारीला आक्षेप किंवा हरकती असणार आहे. पंचवीस फेब्रुवारीला अंतिम यादी होणार आहे आणि तीन मार्चला समुपदेशनाद्वारे समायोजन हे होणार आहे. तीन मार्चपर्यंत जिल्हा स्तरावरील प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक करण्यात आले आहे. तसंच विभाग स्तरावर जर पाहायला गेलं तर सहा मार्चला यादी जाहीर होणार आहे. दहा मार्चला तात्पुरती यादी व हरकती असणार आहेत. सोळा मार्चला आक्षेप किंवा हरकती असणार आहेत. वीस मार्चला अंतिम यादी ही फायनल होणार आहे. पंचवीस मार्चला समुपदेशनाद्वारे समायोजन होणार आणि एकतीस मार्चला राज्य स्तरावर यादी ही सादर केली जाणार. शिक्षण संचालकांनी स्पष्ट सूचना दिल्या आहेत की तीन मार्च नंतर जिल्हा स्तरावर आणि पंचवीस मार्च नंतर विभाग स्तरावर समायोजन झालेल्या शिक्षकांचे वेतन मूळ शाळेतून दिले जाणार नाही. जर चुकूनही मूळ शाळेतून वेतन दिले गेले तर त्याची जबाबदारी ही निश्चित केली जाईल. म्हणून सर्व संबंधितांनी वेळापत्रकाचे काटेकोर पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. ही माहिती प्रत्येक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचली पाहिजे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वाच्या शैक्षणिक अपडेट्स आम्ही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. धन्यवाद.